नमस्कार, स्पेशल रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण अगदी हॉटेलमध्ये मिळतो तसा फ्राईड राईस घरच्या घरी आणि एकदम सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. हा फ्राईड राईस बनवायला फार वेळ लागत नाही, तर मग पटकन करूया रेसिपीला सुरुवात. व्हेज फ्राईड राईस बनवण्यासाठी इथे 1 वाटी बासमती तांदूळ घेतलेत, पातीचा कांदा बारीक चिरून घेतलाय, फरसबी घेतली आहे, बारीक चिरलेली शिमला मिरची, कोबी घेतलाय कट करून, गाजर आणि कांद्याची पात घेतली आहे कट करून, आलं आणि लसूण बारीक कट करून घेतलंय 1 मोठा चमचा, काळी मिरी पावडर, अर्ध्या लिंबाचा रस घेतलाय, red chilli sauce, soya sauce, मीठ आणि तेल. सुरुवातीला आपण हे तांदूळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. इथे तांदूळ धुवून घेतलेत. आता यात पाणी घालून याच्यावर झाकण ठेवून हे 15 ते 20 मिनिटं आपण बाजूला ठेवून देऊया. तर इथे तांदळापेक्षा जास्त पाणी गरम करायला ठेवलंय, म्हणजे 1 वाटी तांदळासाठी 4 वाट्या पाणी गरम करायला ठेवलंय इथे. या पाण्याला आता उकळी आली आहे. यामध्ये आता घालूया मीठ, लिंबाचा रस आणि 1 मोठा चमचा तेल. तेल घातल्यामुळे भात छान मोकळा सळसळीत होतो. आता गॅसची फ्लेम मोठीच ठेवून भिजवून घेतलेल्या तांदळातलं पूर्ण पाणी निथळून तांदूळ या पाण्यामध्ये घालून घेऊया. आता तांदूळ घातल्यामुळे पाण्याचे तापमान कमी झाले, त्यामुळे याला अलगद हाताने थोडंसं मिक्स करून घेऊया. तर गॅसची फ्लेम मोठीच ठेवून हा भात आपल्याला 7 ते 8 मिनिटं पूर्ण शिजवून घ्यायचा आहे. तर हे बघा, मी याला 7 ते 8 मिनिटं छान असं शिजवून घेतलंय. आपल्याला पूर्ण भात शिजवून घ्यायचा आहे, अर्धा कच्चा ठेवायचा नाहीये. आता आपण गॅस बंद करूया आणि हे गाळणीने गाळून घेऊया. इथे मी भातातलं पूर्ण पाणी काढून निथळून घेतलंय याला. आता याला एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊया. भात थंड होतोय. आता आपण फ्राईड राईस बनवायला घेऊया. एका कढईमध्ये घालूया तेल. आता यामध्ये घालूया लसूण, आलं, त्यानंतर कांदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम मोठीच ठेवून याला 1 मिनिटभर परतून घेऊया. हा फ्राईड राईस करताना आपल्याला गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे. कोणताही चायनीज पदार्थ बनवत असताना गॅसची फ्लेम नेहमी हाय ठेवायची. कांदा परतून झालाय. आता यात घालूया भाज्या, गाजर, फरसबी, शिमला मिरची आणि कोबी. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यात घालूया मीठ. आपण भात शिजताना मीठ घातलंय त्यामुळे थोडं कमी घालूया. आता यात घालूया काळी मिरी पावडर. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यामध्ये घालूया रेड चिली सॉस 1 चमचा, सोया सॉस 1 चमचा. हे घालून मिक्स करून घेऊया. आता यामध्ये घालूया शिजवून घेतलेला भात. तर आता हा भात या भाज्यांमध्ये 2 ते 3 मिनिटं छान असा परतून घेऊया. मी या भाताला 2 ते 3 मिनिटं छान असं परतून घेतलंय. आता यामध्ये घालूया कांद्याची पात. पुन्हा मिक्स करून घेऊया. 1 मिनिटभर मी याला कांद्याची पात घालून परतून घेतलंय. आता हा आपला व्हेज फ्राईड राईस मस्त असा तयार झालाय. आता गॅस बंद करूया आणि याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. एकदम मस्त आणि झटपट अगदी हॉटेलसारखा व्हेज फ्राईड राईस इथे बनवून तयार झालाय. तर हा फ्राईड राईस बनवायला जास्त वेळ लागत नाही. तर तुम्ही पण या पद्धतीने हा व्हेज फ्राईड राईस नक्की बनवून बघा. तर कशी वाटली ही रेसिपी, आवडली असेल तर नक्की कमेंट करा. अशाच नवीन आणि सोप्या रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू नवीन रेसिपीसोबत स्पेशल रेसिपीमध्ये.